वाळून जाईन. वा झाल्या वय वाटले इकडं आता त्या. एकदा फिरून लाग दवा दवा. जय बाळमामा. विठ्ठल रुक्माईच्या जोडीला माझा सप्रेम नमस्कार. धन्यवाद रानू. या जेवण करायला, मी पण जेवते. वहिनी साहेब कशात? बापरे बाप, जोडीनी जेवण हो. जोडीनच जेवण असते आमचं तिन्ही टाइम, सकाळ संध्याकाळ दुपार. एकटे एकटे नाही जेवते आम्ही कधी रानू ताई. 2 नंबर लाईक डन, धन्यवाद. जय बाळूमामा. येळकोट येळकोट जय मल्हार ताऊ. व्हिडिओ खूपच छान बनवताय हा. दादा तुम्ही काय खाताय? आम्ही खाली बटाट्याची भाजी. शॉर्ट व्हिडिओ बघा. शॉर्ट नाही लॉंगच टाकलाय, कोणता टाकलाय? <laughs> जोडीने एका ताटात जेवण करायला पाहिजेत. एका ताटात जेवण नाही करू म्हणतात असं मी ऐकलंय. बाळूमामाच्या नावाने चांगले. नमस्कार मनीषाताई. चपाती आणि वरण आम्ही रात्रीच खाल्लं वरण चपाती. फक्त लग्नाच्या दिवशी एका ताटात जेवतात आमच्याकडं, इतर दिवशी नाही जेवती. गणपती भाऊ नमस्कार. मनीषाताई नमस्कार. कोणत्या नशिबात आहे सोबत सोबत जेवायचं? कोणाच्या नशिबात आहे सोबत सोबत जेवायचं? माझ्या. <laughs> आम्ही दोघे नवरा बायको दोन कंपन्यांमध्ये वेगवेगळे आहेत. हा ना, असं चालूच असते आता. गणपती भाऊ राहणार ते सोबत जेवायला फक्त संध्याकाळी भेटतो आम्हाला सोबत. नाही आम्ही तिन्ही टाइम सोबतच असतोय, सकाळ संध्याकाळ दुपार सोबतच असतोय जेवण आमचं. बोला. लॉंग व्हिडिओ टाकला आहे दादांनी रानात जेवणाचा. हा आताच टाकला नाही, ते जेवण करून गेले तिकडं आणि माझं झाले आता.
घरी हेच कालवण आवडत नाही, पण रानात आणल्यावर तेच लय छान लागते. काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी होती, लसणाची चटणी, चपात्या, कांदा, लोणचं. नवऱ्याला उसळ खाऊ घातलं तर बाई घुबडाच्या जन्मात जाती, असं माझं सासूचं म्हणणं आहे. नवऱ्याच्या अगोदर जेवलं तर. मग आम्ही सोबतच जेवतोय. तेच आधी जेवा त्या डेली माझ्या, मी नाही त्यांच्या आधी जेवत कधी. चुकून एखाद्या दिवशी कुठं गावा बिवाला गेले तर मग, नाहीतर मग तेच जेवा त्यात आधी. खरं आहे ते रानूताई. मुंबईच्या ताई बोला पटपट. लाईव्ह लय भारी चालू होती, पण काय फोन आला मधीच. दादा बोला हाय जे बरोबर वहिनी. हा गोल गोल फिरतय ना. झालं का जेवण? हो आताच झालंय जेवण. काय रानूताई, तुम्ही दोन कंपन्यांमध्ये दोघं आहे का? आम्ही एकाच कंपनीत आहे दोघं पण. <laughs> आमचे साहेब बघायचे का तुम्हाला रानूताई? कंपनीचे मालक साहेब इकडून यावं जरा. या ना एक मिनिट रानूताई रोडे या ना तुमचे साहेब. हो तुम्हाला आमच्या कंपनीचे साहेब बघायचे का? मनीषा ताई, कोण कोण आले, विशाल दादा, परत गणपती भाऊ. तुम्हाला आमच्या कंपनीचे साहेब दाखवते बरं का. यावं साहेब, तेव्हा आमच्या कंपनीचे साहेब आले. <laughs> हेच आमच्या कंपनीचे साहेब आहे. बघितले सर्वांनी साहेब. वहिनी साहेब ओळख झाली तुमच्या सोबत, नशीब आमचं. का हो? मराठी वन मॅन शो काकांच्या लाईव्हला ओळख झाली आपली. हा पुणेकर काका, तुमच्या कंपनीचे साहेब जन्मल्यापासून. हा ये आमचे साहेब आले. साहेब म्हटले जेवण करून घे, मग आपलं जेवण करून घ्यायचं. कोण कुठलं काय माहीत नसतं, परंतु यूट्यूबने ओळख करून दिली आपली सर्वांची, त्याच्याबद्दल यूट्यूबचे खूप खूप आभार.
राणीताई भेटायला या मग आम्हाला.
मी चला बहीण येते मी, बाय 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 बाय. या आमच्या कंपनीचे. नमस्कार भाऊ. हे कोण आहे शेट, वाचा बरं.
काय मच्छीन हो इकडं.
रेंज प्रॉब्लेम झालाय काय?
दादांनी मला बोलवले बाबांनो भेटायला येते दा की दादा. नक्की नक्की थांबते थांबते दादा, बोलले की थांबते वहिनी आता थोडं. बरं बरं चालतंय चालतंय. नमस्कार भाऊ.
हे काय मेकॅनिक काय नाव आहे? काकू जेवण झालं का? गणेश वाशिमकर. गणेश दादा जेवण झाले. पप्पू दादा तुम्हाला मानाचा मुजरा तुमच्या बहिणीचा. बरं बरं, बहिणीचा कुठं मुजरा असतो का? बहिणीचं हे असतं, बहिणीला मुजरा करावा भावानी. बहिणीने कुठं गाव कोणतं? आमचं गाव संगमनेर तालुका. खूप बरं वाटलं बरं पप्पू दादा तुम्हाला भेटून. बरं बरं चालते. राणीताई या भेटायला या एकदा नक्कीच, दाजींना घेऊन या. तुम्ही काय लय लांब नाही आहे, जवळच आहे आपलं गाव.
कुठे आहे राणी ताई?
हं?
कुठे? रोडे म्हणल्यावर जय मल्हार असतील ना? रोडे आपल्या का जय मल्हार वाले?
हा, संभाजीनगर.
संभाजीनगर मायाताईच्याच गावाचे आहे होय. मायाताई संभाजीनगरचेच आहेत ना?
ताई संभाजीनगरच गाव तुमचं ना? मोठा व्हिडिओ बघून आले मी. हा बरं बरं चालते. मनीषा ताई म्हणतात मोठा व्हिडिओ बघून आले. बरं बरं चालते.
हा.
हे काय त्याच जागेवर बसलेलं आहे.
त्याच जागेवर आहे अजून ताऊ.
हे बा आता जेवण झाले.
आत्ताच जेवण झाले हो का?
कोणतं गाव तुमचं? आमचं गाव हा.
अहिल्यानगर. हा म्हणजे आठवून सांगताय का तुम्ही?
वाळे महेश, तुमचं गाव कोणतं? संगमनेर. हा ताई दादा, बरं बरं. जय मल्हार, जय मल्हार. गणेश दादा वाशिमकर, जय मल्हार. लक्ष्मण जगताप हाय. तुमच्या राजा जाजीला हप्त्यात एकही दिवस सुट्टी नाही भेटत, त्यात त्यांनी कधी यायचं दादा? बरं बरं, तुम्ही या, तुम्ही या. इथं आल्यावर फोन करा, घ्यायला येतो आम्ही दोघं जण जोडीने घ्यायला येतो तुम्हाला. तुमचा भाऊ आणि भाऊजाई जोडीने येईन तुम्हाला घ्यायला.
बोला फटाफट, कमेंट्स करा चला छान छान. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांग भले.
दाजी जॉबला आहेत का ताई?
हो दादा, संभाजीनगर माझं माहेर आहे, गंगापूर माझं सासर. गंगापूर, गंगापूर ताईचं नाव गंगापूर. इथंच कुठेतरी गंगा नाही ना?
गंगापूर तिकडच आहे. गंगापूर, गंगापूर ते गंगापूरचे दादा नव्हते का?
हम्म.
कोलार गंगापूर का गंगापूर तालुका ताई? बकराकडे लक्ष राहू द्या. बकरे आहे काय?
या काय इथंच आहे ताई.
बकरे तेव्हा झाडाखाली बकरं बसले दिसले तर आत्ताच आणून आलोय मी, 5च मिनटं झालेत.
हे बघा, तिथं बकरे. कांद्याचे खायला आणि त्यांना काय हो मोकार खायलाय. जय महाराष्ट्र.
अनिवेदिता खोत का का आणि निवेदिता खोत, निवेदिता खोत.
खोट. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बापरे दादा म्हटलं तेवढेच समजून जा की मी आले तुमच्याकडे. <laughs> बरं बरं चालतंय. बापरे दादा म्हटलं तेवढेच समजून जा की मी आले तुमच्याकडे. बरं बरं चालतंय चालतंय. पप्पू दादा वहिनीची परमिशन द्या ना, नंदेला आणायचं का नाही विचारा त्यांचं. या घ्या परमिशन.
आओ
<laughs>
परमिशन कशाला लागते हो गावाकडं इकडे यायला परमिशन कशाला लागते?
भावाकडे यायला कशाला परमिशन लागती?
मग वहिनी काय एवढी हे काय तेव्हा तुम्हाला परमिशन घ्यायची. हाय ताई दादा हाय.
हे बाय लिओ डॉग जे नावाने आयडिया आहे ना, त्या मनीषा ताई मोठ्या ननंदबाई, माझी मोठी बहीण, म्हणजे आपली मोठी बहीण, आपली मोठी बहीण आहे, त्यांना विचारा.
त्या मनीषा ताई मोठ्या ननंदबाई आहेत माझ्या. हो दादा आम्ही दोघे पण जॉबला लागलो.
तालुका गंगापूर. हो बरोबर. जय बाळूमामा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा. हाय ताई दादा. मनीषा ताई आहे का त्या?
कोण?
तेव्हा नाही मनीषा ताई
मनीषा
दीपले डफळे डफळे.
डपळे, दालपे, दालपे, दालपे.
मनीषा ताई हाय. जय बाळूमामा.
हाय ताई दादा, हाय हाय.
जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला फटाफट. जेवण झालं का ताई? आत्ताच जेवण झालंय ताऊ. व्हिडिओ बघा ना जाऊन. कुठून बोलताय तुम्ही मनीषा ताई?
व्हिडिओ टाकलाय आत्ताच, याच जागेवर बसून व्हिडिओ टाकलाय. हे बघा इथं, आणि हे बघा जेवण झालं, पिशवी अटकावली इथं.
इथंच जेवण केलंय, इथंच बसलोय. बकरं थांबलेत थोडा वेळ, तोपर्यंत म्हटलं लाईव्हवर बोलावा.
आणि हे बघा इथं मोकळं वावर आहे, तिकडं खाली आपला वाडा आहे आणि इकडं आपली मेंढ आहे गौतमी चरती. बघा गौतमी दाखवू तुम्हाला झूम करून. गौतमी म्हणजे आपल्या एक छोटं गाईचं वासरू आहे, त्याचं
देवाधिपती त्याची हरली त्याची मती, माझ्या मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिनी न खंडोबाची कारभारीन,
नाव आपण गौतमी ठेवलेलं आहे. गौतमी लाईक डन, लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद.
झाली बानू धनगरीन.
गाव कोणतं? बबन बबन शेवाळे दादा, गाव कोणतं?
शेवाळे अहिल्यानगर.
माधुरी पाटील हॅलो. प्रिया प्रियांश
प्रियांश मरड्यूम मरड्यूम मगडम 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 मगडम
मगडम. हा धन्यवाद. अहिल्यानगर कर्जत. हो नाही, अहिल्यानगर संगमनेर.
संगमनेर.
रोहिणीताई म्हणत आहे, ते राणीताई म्हणत आहे, नाही तर वहिनीला मला जर तुम्ही घेऊन गेलात तर माहेरी तर वहिनी साहेब तुम्हाला जेवायला देणार नाही पप्पू दादा, असं नाही होणार. या जेजुरीच्या दर्शनाला आज खंडोबाच्या. राजेंद्र कुंजीर. राजेंद्र दादा तुम्ही काल पण लाईव्हला आले होते, धन्यवाद दादा सपोर्ट केल्याबद्दल.
आताच आलोय, आज 8 दिवसा जेजुरीतच होतो.
आज 8 दिवसा हे बघा ही जेजुरीतच होती. सर्व भावा बहिणींनो, माझ्या दादा बहिणींना सपोर्ट करा रे बाबांनो.
सर्व भावा बहिणींना माझ्या दादा बहिणींना सपोर्ट करा रे.
<laughs>
गाणं म्हटले म्हणून म्हटले का, आज 8 दिवसात जेजुरीतच आहे. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. बोला बोला पटापट. बाळूमामाच्या नावाने चांगलं. पप्पू दादा वहिनी भारी आहे बर का, एकच नंबर.
पप्पू दादा बहिणी भारी आहे.
फुटा नाही बाबा, <laughs> फुटाण्याशिवाय बात नाही.
<laughs> आणि बहिणी काय कमीत का आमच्या?
तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त, तुम्ही तो काबुली फुटा नाही, मी गावठी आणि तुम्ही काबुली.
बकरीकडे लक्ष द्या.
तुमचे तर व्हिडिओ काय हा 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 लाका लाका लय भारी व्हिडिओ तुमचे.
<laughs> मी अहिल्यानगरवरून आहे दादा आहे. बरं बरं चालतंय. मनीष दापाले, दालपे.
गौतमी माग वाय.
मनीषाताई दालपे. कसं वाटलं आमच्या जेजुरीचा खंडोबा?
होय माग. चालली माझ्याकडं. खूप छान, खूप छान.
छान. तुमच्या दोघांच्या जोडी शेवटच्या श्वासापर्यंत अशीच असो ही शिवचरणी प्रार्थना करते वहिनी साहेब दादाश्री.
प्रार्थना करते वहिनी साहेब दादाश्री. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद राणीताई.
बकराकडे लक्ष द्या, बकरांकडे लक्ष आहे दादा, एक नजर बकरांकडे.
हे बघा बकरं पण दिसते बघा.
गौतमी माग वय, सरक जा माग बाळ, होय माग.
हे बघा गौतमी आली. चल इकडे ये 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 चल.
कायला बोलू ती आल्यावर बकर येते.
चला गौतमी ताई चला.
डगमग डम बोले पाण्यावरी नाव रे.
हे बघा राणीताई तुम्ही म्हणले छान छान छोटंसं गोंडस वासरू. हे बघा ही आपली गौतमी. गौतमी चल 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 चल.
अहो ती आली का बकर येतात नका सवय लावू तशी, जाऊ द्या माग.
बघितली काय बघा आली. आपला कर्जत तालुका दादा. हो निलेश लंकेंचं मतदारसंघ. संतोष जिटे जय मल्हार जय मल्हार मामा. हे मामाश्री बरं का, यांचं पण चॅनल आहे, सर्वांनी या चॅनलला सपोर्ट करा. हे आपले मामा आहेत. आणि आमचं बघा आपला आहे पप्पू कुलाल 1607 आणि यांचं नाव आहे संतोष जिटे 1605.
काका जय बाळ मामा. <laughs> काकाला कस काय वेळ भेटला आज यायला लाईव्हला.
राजेंद्र म्हणते तुम्हाला बघून खुश वाटलं कारण रानातला रानमेवा एवढा खुश असतो. <laughs> चला बाय दादा वहिनी दादासाहेब मी येते आता.
<laughs>
बरं बरं चालतंय चालतंय.
ओके बाय बाय.
रोहित पवार, हो रोहित पवार, बरं बरं चालतंय चालतंय. आणि मामा या.
मामा वेळ भेटला तुम्हाला लिकी जावायच्या लाईव्हला यायला. कुठे आहे काय चारा आहे तुम्हाला? बकरं कुठे आहे आता सध्या? बोला फटाफट कमेंट्स करा छान छान.
राणीताई चालतंय, असाच सपोर्ट राहू द्या आणि नक्कीच भेटू आम्ही.
चला बाय बाय.
तुम्ही या नाही तर आम्ही येऊ.
काळजी घ्या तुम्ही पण, सर्वजण काळजी घ्या बरं. होड आम्ही तर रानातच आहे, आम्हाला काही सगळ्या मोकळ्याच वातावरणात आहे.
गंगापूरला कधी आमचं या रूटच नाही यायचा, नाही तर नक्कीच आल्यावर भेटलो असतो. तुम्ही तरी या इकडं कधी आळेफाटा संगमनेर कधी आल्या तर.
शिर्डीचे साईबाबा.
अर्चना जाधव नमस्कार दादा आणि निर्मला वहिनी नमस्कार नमस्कार.
अर्चुताई रामकृष्ण हरी. आज दोघे जण आलात, खूप छान. <laughs> अर्चुताई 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 अर्चुताई
रोहिणीताई अजून आल्या नाही वाटतं. रोहिणीताई येऊन गेल्या. रोहिणी मसाले ना आल्या होत्या.
आल्या होत्या,
कमेंटवरती बघा ना त्यांच्या कमेंट आहे.
आवाज खूप छान आहे वहिनीचा. धन्यवाद धन्यवाद दादासाहेब. लाईक केला आहे.
लाईक केला आहे.
ओके अर्चुताई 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 अर्चुताई.
बरं बरं चालतंय चालतंय धन्यवाद. हसत आहेत अर्चनाताई धन्यवाद.
<laughs> मी अरे वा, जय मल्हार जय मल्हार.
मी धनगर आहे. जय मल्हार जय मल्हार.
बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय मल्हार.
सर्वच लाईव्ह फॅमिलीला जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. चला बोला सर्वांनी, पटपट कमेंट करा आणि एक गाणं म्हणा पटकन. अर्चनाताई म्हणताय.
कोणतं? कोणतं? मला एकच गाणं आवडते फक्त, देव अधिपती. तेच येत मला, जास्त येत नाही, पण ते मला लय आवडते. आणि एक अति एक आवडते, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्री हरी, दळण दळिले सख्या श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
अर्चनाताई, तुम्ही एक कमेंट करून ठेवा ना मग.
ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात.
हे बघा, आपले मोंटी दादा आले. दमले तिथं पर्यंत पळत आले आवाज घेऊन.
लय छान आहे. ओ, मी त्यांचं चॅनल बघितलंय. त्यांच्या चॅनलला माझ्या व्हिडिओला कमेंट असतात त्यांच्या. मला असू द्या.
मला असू द्या.
Bye bye. तुम्ही मला कधी तर कमेंट करत जावा वहिनी. अहो, बघते ना व्हिडिओ.
माणसाने माणसात कसे राहावे हे तुमच्याकडून शिकावे. जातपात नाही आम्ही मानत. बरोबर बरोबर दादा, असंच तुमच्या
हा का जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय भारत.
विचारांशी दादा आम्ही सहमत आहे.
आम्ही सहमत आहे बर का. जातीचं काय, सगळे एकच आहेत आपण.
खरंच जात हा माणसाने माणसाने माणसाशी माणसासारखं राहणे म्हणजे माणूस होय.
सर्व सर्व धर्म समभाव पाहिजे माणसाने. माणूस माणूस.
मी धनगर आहे मच्छिंद्र म्हणताय, मनीषाताई म्हणत आहे.
ओके.
बरं बरं चालतंय.
काय ग बाई, कशाला आली तू?
हे बघा माणूस तर काय, हे बघा आमचं बघा, हे दादा सुद्धा आलेत, मॉन्टी दादा सुद्धा आलेत लाईव्हचा आनंद घेण्यासाठी.
आमचं बघा किती पिल्लू हुशार आहे.
त्यांना कळलंय लाईव्ह चालू झाली आणि ते आलेत आता पळत पळत. बघा कसे रागाने बघायला लागले.
हा, लय शहाणे ते, लय शहाणे नकटे आमचं बाळ आहे ते आमचं बाळ.
इथं बस खाली, बस ना खाली, खाली बसा, बसा खाली, बसा खाली, बस.
खाली बस बाबू, बस खाली, बसा बस खाली, बसा बसा.
बघितलं का, बसले लगेच,
इकडे घ्या कमेंट होऊ द्या.
थकलेत. असतात की माझ्या कमेंट लाईक.
असं ती माझ्या कमेंट लाईक.
बर बर चालतंय चालतंय.
हा, मी बघते ना व्हिडिओ, दाजींना पण दादांना पण बघितलंय मी. अर्चिताई
गौतमी ताई आल्या होत्या, त्या पण पाठीमागे फिरले, त्यांना आवाज नाही दिला तर.
पुन्हा रिटर्न गेल्यात.
गौतमी चल यो.
अर्चुताई, अर्चुताई कोणती गवळण आवडते तुम्हाला?
आपले धनगरी जीवन पण छान आहे चॅनल.
मनीषाताई चॅनल हा बघतोय की आम्ही.
केलता ना त्या दिवशी बानाई संग बोलणं करून दिलं तुमच्या वहिनीचं, मनीषाताई.
बानाई संग बोलले मी. आम्ही बोलणं केलं दोघींनी.
बोललं 5-1 मिनिटं बोलले असतील, कारण त्यांना जास्त वेळ असतो.
ताऊ तुम्ही माझे व्हिडिओ नाही बघत का? मनीषा ताई तुम्ही माझे व्हिडिओ नाही बघत?
ती बाई चालली आता, कुत्र्यांना नाही दावावं तिच्यावर.
कोणती ग?
कोणी काय ना अचानक.
ओ
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
बाई घाबरून परत नसताना हाजा व्हायचा. चालली मोबाईलवर बोलत. मंत्रीन मग पिलू आहे तिथं.
संतोष मामाने तर मराठी कमेंट केली, इंग्लिश कमेंट केली.
मॉन्टी आमचा आम्हाला देता का?
नाही बाबा.
पाच मेंढ्या नेल्या तरी चालतील, पण मॉन्टी नाही नेल्या परत.
मॉन्टी नाही देणार.
पोलीस पाटील.
काय?
काय चाललंय तुमचं? पोलीस पाटील दादा कुठून बोलताय सांगा नाव. आयडीचं आयडीचं नाव छान आहे.
किती छान आहे ना.
आणि खरंच खरंच तुम्ही पाटील आहेत का?
पाटील दादा. पाटील आहे का? काय चाललंय तुमचं?
गावचे पोलीस पाटील आहेत का दादा?
हो, काय म्हणताय मनीषा ताई?
होय. हो. पाहते ताई.
पाहते ताई.
बरं बरं.
हो, कमेंट करत जा. रडू नको बाळा.
पोलीस पाटील दादा कुठून?
ओ शेट, रडू नका बाळा. अर्चिताईला म्हणून दाखवा ना. थांबा, आता तुमचे भाऊ म्हणून दाखवते.
नाही नाही, मी नाही म्हणणार.
इकडचा इकडचा कॅमेरा येतय ना, पण तुम्हाला म्हणा की मी कोल्हापूर. ओके पाटील दादा, खूप छान. तुमचं पोलीस पाटील आयडीचं नावच खूप छान आहे, पोलीस पाटील.
खूप छान आयडिया आणि हा. खरंच पोलीस पाटील आहेत का दादा तुम्ही?
<laughs> असतील असतील असतील.
का टाकलंय असं? पोलीस पाटील असेल तर एकदा महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटकडून, म्हणजे डिपार्टमेंटकडून नाही, महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटला या धनगर मेंढपाळ धनगर या लाईव्ह फॅमिलीकडून सर्वांना, सर्व लाईव्ह मेंबरकडून एकदा मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र.
मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
तुम्ही कुठून?
तुम्ही कुठं?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर, संगमनेर, अहिल्यानगर.
मनीषा ताई का म्हणताय?
मनीष ताई म्हणत आहे आमच्याकडे घोगडे गोंगडी बनवत होते पहिले.
आमच्याकडे घोंगडी.
हो का?
हा, बनवतात ना अजूनही पण लोक.
बनवतात ना, आमच्या इकडे पण बनवतात. मग ते इथं भेटते ना आमच्या इकडे बनवलेली घोंगडी.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
सुनील पवार.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. बस का अर्चुताई?
दादा नंबर पाहिजे. सुनील दादा का नंबर नंबर नाही देता येणार ना तुम्हाला.
नंबर नाही ना देता येणार आता.
यांनी म्हटलं आहे हॅलो नैना राम. हॅलो नैना राम, याच्या आधी पण आलेले मला वाटतं लाईनीला. हा.
7931.
हा.
ताऊ, तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वा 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 वा, क्या बात आहे मनीषा ताई.
सुनील दादा तुम्हाला कमेंट. राम राम जी, राम राम.
राम राम.
ही ही आपले त्यांना हिंदी बोलता येते, मराठी नाही बोलता येत नैना राम.
कोण? हा हा हा.
आपको हिंदी बोलना आता है ना नैना राम जी? या पहले भी आप आए थे लाइव को शायद, लगता है ऐसा मेरे को. का नंबर नाही भेटणार?
आता युट्यूब वरती चालू आहे ना.
गाव कोणतं आहे सुनील दादा तुमचं? सब किती झाले ताई?
आता 9:30 झाले असतील ना? 9:30, 10 झाले.
7:30 झालेत.
7:30, 8 झाले असतील.
नाही, 8 नाही झाले अजून.
अजून बघितलं नाही. अर्चुताई बोला.
सिन्नर हो का?
सिन्नर मग जवळ आहे सुनील दादा.
सुनील दादा, मग सिन्नरला तुम्ही
अर्चुताई काय हो? <laughs> क्या बात आहे अर्चुताई.
तुम्ही संगमनेरला कधी आले तर तुम्हाला संगमनेरला भेटेल माझा. जर कधी
अहो इथं सीसी वरती भरपूर मंडळी असती ना दादा, नंबर घेऊन लोक नाही का त्रास देतात ना.
हा नंबर घेतात, पण काही जण चांगले असतात. आता हे बघा, जे आहेत ना, हे जे आपले कमेंट करतात हे सर्वच जण चांगले आहेत, पण यात एखादा सीसीला एखादा बेकार असतात, त्याच्यामुळं हा.
फॅमिली. पोलीस दादा आम्ही बकर वळतोय. हा हा, राजस्थान राजस्थान.
तुम्ही काय करताय? हां, नयनाराम राजस्थान.
बकर. पोलीस जोडी येते. पोलीस पाटील, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा.
राजस्थानचे.
आम्ही मेंढपाळ धनगर आहे, मेंढ्या राखतोय मेंढ्या.
सुनील दादा आहे का? कमेंट करून सांगा, देतो तुम्हाला नंबर. सांगा का असेल तर कमेंट करा.
आ?
जालना DM
60 46.
दम दम गु DM Ghuge का नाव आहे दादा तुमचं का? मनीषा ताई म्हणत आहे, कधी सुरू केलं चॅनल? वर्ष होऊन गेलं.
वर्ष झालंय ताऊ.
पोलीस पाटील म्हणत आहे, बाळूमामाच्या नावानं चांगलं.
बाळूमामाच्या नावाने चांगले.
व्हॉट्सअपला आहे का? हो हो, आहे ना.
सुनील दादा पवार.
सुनील दादा, हे जे आपल्या चॅनलचं नाव आहे ना, त्याच्या पुढे जे चार अंक आहेत का, ते चार अंक आहे बरं का शेवटला. आणि पहिला नंबर मी पहिले तीन हे सांगतो तुम्हाला. तुम्ही असेल तर फक्त येस काहीतरी टाईप करा. जे शेवटला चार अंक आहेत ना, ते हे मी एकदाच सांगेन बरं का, लक्षात ठेवा पटकनी, किंवा टाईप करून घ्या किंवा लिहून घ्या.
पटकन लक्षात घ्या.
मी एकदाच नंबर सांगतो तुम्हाला. बकरीवाले, हा राजस्थान बकरीवाले. मेंढर दाखवा. सोनू सागर सलगर.
या बघा सलगर.
गाव कोणते? जानकी गीते. गाव आमचं अहिल्यानगर, संगमनेर.
अहिल्यानगर.
मेंढर व्हिडिओमध्ये बघा ना ताई.
व्हिडिओ मध्ये बघा ना, थोड्याशा लांब आहे मेंढ्या तिकडं.
आता मेंढ तिकडं तिथं रेंज रेंज नाही तिथं जायला काहीच नाही. सब केले दादा मी. बरं बरं, चालतंय चालतंय. मनीषा ताई सब केले, धन्यवाद. मनीषा ताई, तुमचं चॅनल असेल तर सांगा. आणि आपले सुनील दादा हे करा. पिंटू पिंटू टाकळकर.
हाय दादा, रामकृष्ण हरी.
हाय दादा, रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.